कर्ज दिलेला आहे. अनेक प्रॉपर्ट्या या जिल्हा बँकेनं विकत आणि विकत घेतलेल्या प्रॉपर्ट्या कुठलंही करार न करता त्या लोकांना परत चालवायला दिलेल्या आहेत. असं एक ना अनेक विषय या जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे. उदाहरणार्थ कुठला महाकाली साखर कारखाना कवठे महांकाळ, साखरेवरती कर्ज दिलं आणि ते कर्ज साखर तिथं होती, ती साखर विकता येत होती, बँकेचं कर्ज भरून घेता येत होतं, पण या बँकेला ती साखर विकायची नव्हती. त्यांना तो कारखाना बंद पडायचा होता आणि तो जयंतरावच्या घशात घालायचा होता. हे पाप या बँकेनं केलं. महाकाली साखर कारखान्याची साखर असताना सुद्धा ती विकली नाही. परत काही वर्षानं ती साखर 25% विकली आणि मग तो कारखान्याचं काय पुढे घडलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं. माणगंगा सहकारी साखर कारखाना आटपाडी, या कारखाना बँकेच्या ताब्यात होता. कोणताही करार न करता चोराच्या ताब्यात चालवायला दिलाय, हे सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना माहित आहे. या कारखान्याच्या साठी देवस्थानची जमीन, ज्या जमिनीचा दर 3 लाख आहे प्रति गुंठा, या बँकेच्या लोकांनी सांगितलं व्हॅल्युएटरनी त्याचा 40 लाख रुपये दर आहे. 12-13 कोटी रुपये कर्ज त्याला कुठलाही करार नसताना ऊस तोड मजुरासाठी ते पैसे दिलेले आहेत. खानापूरची सुतगिरणी, ज्या सुतगिरणीला 23 कोटी रुपये या बँकेनं दिले, ते बँकेच्या चेअरमनच्या खात्यावरती न जाता, सुतगिरणीच्या चेअरमनच्या खात्यावरती न जाता त्याच्या पोराच्या खात्यावरती गेले. एक नाही अनेक विषय. हे आता नवीन खासदार निवडून आलेला गप्पा मारतो मी आता जिल्ह्याचा विकास करणार, जिल्ह्याचा विकास करणार. अरे या बँकेचं किती खाल्लं ते आणि जिल्ह्यातल्या लोकांना सांग ना, कुठला कागद दिला नाही, काय नाही. मी वसंतदादाचा मागवून वसंतदादा, अरे वसंतदादाच्या पायातल्या मातीची किंमत आहे का तुला? तू उगाच इतकं मोठं बोलायला लागलाय. हा, जे पैसे दिले या बँकेनं वसंतदादा कारखान्याला, ते स्वप्नपूर्ती कुठली कंपनी स्थापन केले त्याच्याकडे ते सगळे पैसे वर्ग केले. या बँकेच्या हरामखोर एमडीने त्याचं कुठलं तिथं तारण सुद्धा घेतलं नाही. एवढे मोठे पैसे देता तुम्ही आणि त्याचं तारण तुम्ही बँकेत घेत नाही. 2-2, 3-3 महिने या एमडी कडे कागद येत नाही. एमडीला माझं सांगणं आहे, बुटानं डोक्याची केस काढली जातील जर परत मस्ती केली तर.
अरे आमचा एखादा शेतकऱ्यांचं हित जोपासणं, शेतकऱ्यांना आर्थिक ताकद उपलब्ध करून देणं हे महत्वाचं काम या बँकेतून चाललं गेलं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून जिल्ह्यातले अनेक सभासद शेतकरी आमच्याकडे आले की या जिल्हा बँकेच्या वरती आपण मोर्चा काढला पाहिजे. आणि म्हणून आज सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वात हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि तुम्ही सगळेजण सगळ्या तालुक्यातले शेतकरी बांधव तुम्ही इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. किंवा राज्य सरकार असेल त्यांना जाग येणार नाही. आणि म्हणून आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं जिल्हा बँकेवरती मोर्चासाठी उपस्थित राहिला. आज खऱ्या अर्थानं या लोकांना कळेल की बाबानो, आपण मनमानी करून चालणार नाही. गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या लक्षामध्ये आपण केलेल्या सगळ्या चोऱ्या आलेल्या आहेत. आणि सदाभाऊनी आता तुम्हाला सविस्तर सांगितलं की आपल्या या मोर्चाची मागणी काय आहे. आपल्या मोर्चा
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.